का ब्लॉग बनवते?
फ्रंट फ्रंट कॅमेरानेच मी ब्लॉग बनवते, पण आता मी एवढा कॅमेरा घेतला तर तू कुठे येतो?
नाही, मी थोडं पाठी थांबतो.
मग तू पाठवून चालावं लागेल तुला.
हा, चल चल चल.
सो हाय, हॅलो, नमस्कार. मी चिन्मयी आणि मी आले परत एकदा माझ्या गावाला, म्हणजे की मठात. आणि म्हणजे मी परवाच आले. सो 2 दिवस मी घरीच होते कारण पावसाचं वातावरण होतं. तर आज थोडा पाऊस नॉर्मल आहे, <coughs> तर म्हटलं की चला थोडं फिरायला जाऊया. सो आमचं गाव दाखवते, चला.
काय चिन्मयचं चॅनल.
चल चल, झाला जोक मारून.
हा, चल चल, झालं.
सो हा आहे माझा भाचा आणि भाऊ. तर आम्ही चाललो आहे, आमचं गाव आहे. कुठे चाललो आपण आता?
असंच जाऊया राऊंड मारायला.
ओके.
वाडीची हालचाल.
एक्झॅक्ट आम्ही कुठे चाललो आहे माहिती नाही. म्हटलं की थोडंसं फिरूया. तुम्हाला आमचं गाव पण दाखवेन. आम्ही आता वरती चाललो आहे. आता थोडंसं चालून घरकुल येईल. आणि
घरकुल म्हणजे काय ते पण घ्या सांग.
घरकुल म्हणजे काय तूच सांग ना.
घरकुल म्हणजे तिकडे सगळी घरकुलच आहे, म्हणजे बरीचशी, म्हणजे पहिल्यापासून नाव ते घरकुलच आहे.
अच्छा.
सगळी घरं एकत्र होती ना पहिली, तर त्याला घरकुल नाव दिलं.
ओके.
टाक्याची पाणी तिकडे आहे, ती तिकडे पण कुठे आहे?
अरे, इकडे ही टाकळ्याची पानं आहेत. ही ही जी आहे ना, ही टाकळ्याची पानं आहेत. आणि अरे, लाजाळूचं झाड कुठे आहे? हे आमच्या रीतादाचं घर आहे. हे आळूचं पान आहे. म्हणजे मी मगाशीच विचारलं आत्याला, तर मला आत्याने सांगितलं की हे आळूची पानं आहेत. तर आता मम्मीसाठी घेऊन जाते. हे बघा, लाजाळूचं झाड दिसलं. तर पावसामुळे जास्त कोण बाहेर येत नाही. आमच्या कुठे?
अगं, तिकडे जायचं का?
खरी ना?
हा.
इकडे हे खरी आहे. ह्या खरीत हे म्हणजे आम्ही सगळे क्रिकेट खेळायला वगैरे येतो.
खरी म्हणजे ग्राउंड आहे क्रिकेटसाठी.
खरी म्हणजे काय? काय?
अरे, ग्राउंड आहे, त्याला खरी जुन्या लोकांनी नाव दिलं.
अच्छा.
मासे बिशे येतात ना पावसाळ्यात पण मजा.
खरीमध्ये?
हा, मग उपलाटीचे मासे येतात.
कसले मासे?
उपलाटीचे मासे.
हुकलाटी?
उपलाट, उपलाट. ते जमिनीवरून पाणी येतं ना, त्याच्यावर मासे येतात.
उपलाटी, ओके. ओके, उपलाटी. अच्छा, काहीतरी नवीन शिकायला मिळतंय. कोणतरी आलंय. तर आता आम्ही घरकुलाजवळ आलोय. ही केळीची पानं आहेत.
केळीचे
मला केळीच्या पानावर जेवायचं आहे. केळीच्या पानावर जेवायला मिळेल का तुमच्या घरी?
मेन्यू सांगतो रात्रीचा.
काय मेन्यू काय?
रात्रीचा आता मम्मीला घरी जाऊन विचारेन तेव्हा सांगतो.
ओके.
सो इथे संजोग दादा राहतो, इथे देवजी अण्णा राहतात आणि हे काका आहेत. <laughs> आणि इथे आमचं ग्रामपंचायत आहे. मी मगाशीच इथे येऊन गेले होते ग्रामपंचायत ऑफिसमध्ये. आणि इथे तलाठीचं ऑफिस आहे, तिथे आपण नंतरला जाऊयाच. तर आधी पहिला आम्ही दुकानात जातो आणि आता हायवे येईल. मी गावी जास्त राहिले नाही आणि मी पहिल्यांदा पावसामध्ये गावाला आले, तर खूप एक्सायटेड आहे गावचा पाऊस बघायला. सो हा जो आहे हा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे. ह्या साईडला गोवा, मालवण वगैरे ह्या साईडला येतं आणि ह्या साईडला मुंबई येते. हो, लाल परी आली आहे.
छोटी कशी वाटशील, बरोबर आहे ना?
छोटी वाटते अरे ही.
छोटी म्हणजे जाम छोटी आहे, बवणी आहे, बवणी बुटकी ठेंगी, चिकन आवडतील सगळी कमी आहे.
मी पुरत नसेल, मी पुरत नसेल.
आणि हे बघ, असं कळलंच नाही की कसा व्ह्यू मस्त येतो. काय हो बाबा?
बाबा बरे आहेत ना? हो, परवा आलो आम्ही, परवा. हा, तुम्ही बरे आहेत ना? हा, चालेल.
हे माझे आजोबा.
हा, चालेल चालेल, येतो वरती मग. हा, चला.
बाबा.
हा हा, चालेल चालेल चालेल.
अरे आता भेटलो होते ते माझे आजोबा. तर आता आम्ही चाललोय दुकानावर, थोडंसं लांब आहे, 5 मिनिटं लागतात चालत जायला वाडीतून.
आतून ये नंतर गाड्या.
आणि बवण्या लोकांना 15 मिनिटं.
बवण्या म्हणजे काय?
अरे बवणी म्हणजे बुटकी बाई, <laughs> बुटकी.
बवणी बोलतोस म्हणजे तुम्हाला बुटकी म्हटलं. शाईला
कुठे तुझ्या क्रॉक्स दाखव ना भाई.
हायटेड आहे, हायटेड आहे, हायटेड आहे.
जमिनीपासून 2 इंच वरती असे काय ना काय म्हणणार त्यांना.
तू हातून ये ना तर उडशील.
तर आता आम्ही दुकानाच्या खूपच जवळ आलोय आणि हे बघा, हे आमचं गावाचं बोर्ड.
ही मठची पाटी आहे, म्हणजे मठ आपल्या गावचं पाटी आहे, म्हणजे सगळ्या गावाला लावलंय आणि खास आमच्या गावातली पण आहे. भारी आहे, इथे माझा फोटो काढ ना एक.
दुकानाच्या जवळ आलोय एकदम, म्हणजे दुकान इथंच आहे आणि आम्ही चाललोय दुकानात. तर हे बघा दुकान, आणि हा मुंबई गोवा हायवे इथंच जवळ आहे तरी. आणि इथे चिकन सेंटर आणि श्री क्लिनिक पण आहे. हे डॉक्लेट आहे फलेरो.
हॅलो.
हां फलेरो. अरे ना, नाव वाच ना त्याच्यावर.
काका, हे पाच घे.
आणि त्याच्या साईडचं पण घे कुठचं तरी आहे बघ. हे बघ, हे वालं पण घे, हे पण घे.
एक चल, काय आहे, काय पण आहे.
अरे हे घे ना भाई.
तुला हवंय?
हा मला घे, माझ्यासाठी घे.
चल, तुझ्यासाठी घेते नक्की.
Thank you.
एकच घेते मी.
काय एकच का?
दोन घेऊ? ठीक आहे, दोन घेते.
दोन घे. आता आता मला समजत नाही. <clears throat>
आणि लॉलीपॉप घेऊ का?
नाही, लॉलीपॉप नको.
लॉलीपॉप चॉकलेटचा पण आहे काका.
हॅलो,
हे चिरीमिरी खाऊ नको.
चॉकलेट बरेच दिवस झाले खाल्लं नाही.
दोन चार चॉकलेट ढापल्या नाही पण.
हा केक घेऊ का? हा कितीला आहे? ए, पैसे का?
पैसे पैसे तर घरी राहिले.
पैसे का?
पैसे तर घरी राहिलेत. आता हीच करते. जे लोक मुंबईवरून येतात तेच लोक इकडे गावाला येऊन पैसे पे करतात. बाकी गावातल्या लोकांचा काही विषय नसतो पैसे पे करण्याचा. त्याच्यामुळे आता बघू. आता आम्ही दोघं हिने खाऊ घेतलंय. खाऊ खात खात चहा प्यायला पण जायचा प्लॅन झालाय अचानक भयानक. चहा प्यायला पण जाऊ. लवकर घे. आणि मी माझा खाऊ घेतो. एक तू घे, एक ट्राय करून बघ, चांगली लागतं. मस्त. आता मी चाललोय चहा प्यायला. ज्या वाटेनं आलो त्या वाटेनच. आता शाळेतली पोरं सुटल्यात मराठी शाळेतून. बघा ते दुकानात पोरं सुटल्यात.
पाऊस येतोय थोडासाच येतोय, म्हणजे जास्त काही येत नाहीये. तर म्हटलं जरा पाऊस आहे तर थोडंसं चहा प्यायला जाऊया. तर आम्ही आता चाललोय बाबाच्या इथे. बाबाचं म्हणजे वडापाव खूप फेमस आहे. तर बघूया तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
तू वडापाव पण घेणार?
तुला वडापाव नको आहे?
आता एवढा मोठा प्लॅनिंग आहे का वडापाव?
म्हणजे तुला नको आहे? ठीक आहे, एक वडापाव कॅन्सल आहे, म्हणजे एक वडापाव कॅन्सल आहे. हे जे दिसतंय ना इकडे अगोदर आहे ना बुर्जी पाव मिळायचा आणि एवढा भारी मिळायचा ना. मी इकडे एकदा दोनदा म्हणजे खाल्ला होता स्टार्टिंगला, म्हणजे झालं असेल 3-4 वर्ष, म्हणजे झालं असेल 3-4 वर्ष. तर तिकडे आम्ही खूप खायचो. म्हणजे मी तर आहे ना मोस्टली जास्त खायला इकडे बुर्जी पावच जायचं आणि फुल भारी होता. आता ते काका नसतात का रे, कुठे गेले?
नाही नाही, बंद बंद केलं
किती वर्ष झाले?
1-1.5 वर्ष.
अच्छा, ऍक्च्युली तुझ्या हायटीमुळे ना आम्हाला पकडता नाही येत.
थोडासा प्रॉब्लेम आहे. पाहुणे लोकां
केवढीशी लागते यार, पण मी थोडीशी तरी हाईट आहे.
चायमधून कॉम्प्लेन पेत जा.
मी चाय प्यायला आलो, म्हणजे आलो आम्ही फायनली. सो चला, इकडे चहा खूप छानच मिळते बाबाकडे आणि वडापाव बनतो. वडापाव घेतोयस तू? 20 20. आणि आमचा चहा पण आलाय. तुझ्यासाठी थांबू का खायला?
नाही नको खा, मी खाऊन आलो.
तुझ्यासाठी खायला थांबू का? कुठे आहे? दिसत नाहीये रिक्की तू. लाईट लाव.
अरे बाबा, लाईट घालवलंय, 2 मिनिटं थांब.
कसं वाटतं आम्ही इकडे वडापाव वगैरे खायला आलोय?
छान वाटतंय मला.
हे बस, सियाग आत्ताच वडापाव घेतलाय, मस्त पहिला घास खातोय. हे ग्रामदेवता जाकादेवी मंदिर आहे. हे जुनं मंदिर आहे आणि तिथे आता नवीन बांधलंय. होणार आहे
हा तिकडे जाऊ.
तर जाऊयात, चला.
आज जायला नाही भेटेल.
तर हे जुनं मंदिर आहे आणि इथे थोडं 2 मिनिटं पुढेच एक नवीन मंदिर बांधलं.
हा,
सो आपण तिथे पण जाऊया.
म्हणजे सेम मंदिर आहे, फक्त ते हायवे मध्ये गेले म्हणून तिकडे बांधले.
नवीन बांधलं. मला इकडे खाऊ हवा आहे, एक मिनिट थांब. इथे सर्वात जुना खाऊ मिळतो.
हा, हेलिकॉप्टर आहे, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर घेऊ, हेलिकॉप्टर. आणि हे
बघा, सगळा जेवढा लहानपणी जेवढा खाऊ भेटायचा ना लहानपणी, तेवढा सगळ्याचा खाऊ, म्हणजे छोटा मोठा जो 1-2 रुपयात जो खाऊ येतो ना, आता भेटत नाही, तो सगळ्या इथे भेटतो. आणि हे दुकान कुठे आहे?
फोन पण आहे. फोन घेऊ का व्हिडिओ बनवायला, आपल्या ब्लॉगिंग करायला घेऊ?
हा, घे घे. हे बघा, जेवढा जेवढा सगळा सगळा म्हणजे 1-2 रुपयाला जेवढा खाऊ भेटतो ना तेवढा सगळा, म्हणजे 50 पैशावाली चॉकलेट वगैरे ते सगळं जेवढं लहानपणी भेटायचं तेवढं सगळं इथे भेटतं.
10, 20.
आता खाऊ घेऊन झालाय, आता आम्ही घरी जातो.
बालाजीचं काय नाही, आता येत नाही बालाजी.
जायचं का?
हा, पैसे देतो. फोनच्या वाटचे पैसे.
तिथे पिझ्झा पण होता.
हो.
पिझ्झा पण आहे इकडे.
हा हा, मला दिलं, मला आणखी काय पाहिजे?
आई शपथ,
गुलाबजाम आहे, साखरपुडे आहे.
<laughs> आणि यांचंच दुकान आहे.
हा हा, हे बघ.
दुकानाचं नाव साकादेवी प्रसन्न.
हा,
एवढं तुम्ही कुठून आणतात छोटे छोटे म्हणजे?
हे रत्नावरून माल येतो सगळं दर शुक्रवारी.
भारी. हे मी एकदा दोनदा खाल्ले होते.
हा, इथं पालीत नाही भेटत, इथे लाजत नाही, पालीत नाही.
हा, माहिती आहे. मी मठातूनच आले ना, तर हे सर्व माहित आहे.
हा.
मी निघूया आपण.
चला, बाय बाय.
हो, Bye bye.
काकांना बाय करून आपण निघालोय.
आम्ही खाऊ घेतलेलं आहे. हे इकडून जाऊया.
ए, त्याला पाऊस होतो. मंदिरात जाऊया.
हा चल, आता मी मंदिरात जातो.
चला मंदिर.
हे नवीन वाला मंदिर आहे. हा, तर माझी बारी घंटी वाजवायची. माझ्या हाईटप्रमाणे तर एकदम बरोबर येते.
कोणी दिलं हे हेलिकॉप्टर?
हे हेलिकॉप्टर मला भेटले चिन्मयी कांबळेंकडून 12वी पास झाल्याबद्दल.
अच्छा अच्छा, 12वी पास झाला म्हणून चिन्मयी कांबळे म्हणजे मी ह्याला गिफ्ट केलं हेलिकॉप्टर.
<laughs> खूपच आनंद होतोय.
अनबॉक्सिंग. अरे मला तर विचार.
अरे वरच रॅपर वरची क्रीम खाल्ली बाई.
जाऊ दे, हर्ट होत बाई, हर्ट होत. म्हणजे की हे बाबांच्या दुकानाचीच बेकरी आहे आणि आतमध्ये गेलो होता फुल टाइमपास करायला आणि आत्ताचा बाहेर आलाय. झालं का? चल आता माझे फोटो काढ 4-5.
यार ग्रीनरी आहे यार, फुल डेंजर, कसलंच भारी आहे यार. बघितलं का भाई आमचं कोकण हा का, म्हणजे त्यांचे की गाण्यात आहे ना कोकणचो रुबाब भारी, लाईक हे खरंच आहे कोकणचो रुबाब भारी. वाव. आणि ही पायवाट जे की अशी रोडला असते ना, भन्नाट वाटतंय रे, फुल भन्नाट. मग काय भाई डेंजर आहे यार. पावसाळ्यात नाही ना ऍक्च्युअली मी पहिल्यांदा आले म्हणजे माझ्या कोकणात. ओ भाई काय व्ह्यू आहे. हा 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 हा. काय तो निसर्ग, निसर्ग म्हणावा तर हे असं कसलं ग्रीनरी दिसतंय, ओरिजिनल आहे भाई ग्रीनरी. वाव.
आपल्या चालताना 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 करायचं.
सो गाईज आम्ही आता आमच्या वाडीत आलो आहोत. मस्तपैकी दुकानात पहिला गेलो आणि मग बाबाकडे गेलो, खूप एन्जॉय केला, तुम्ही बघितलंच असाल. आणि चहा वगैरे पिऊन, चहा बिस्किट खाऊन बाई पोट भरलं. आणि तेवढे एवढे भाई फोटोशूट केले आणि एवढे फोटोज काढले ना, डेंजर.
फोटो इंस्टावर दिसतीलच,
येस, फोटो इन्स्टावर आणि स्टोरीवर.
पोस्ट आणि स्टोरीला.
काय रे नंदू, हाय नंदू, हाय दक्ष.
आणि हे आमचं विहार आता बनतंय, बाकी सगळं काम झालंय, आता प्लास्टर होईल, त्याच्यानंतर मग आता इंटिरियरचं आणि काम होईल.
तर हा व्हिडिओ आपण इथे थांबूया आणि अशाच भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी मला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमचं गाव आवडलं असेल तर नक्की आम्हाला भरभरून कमेंट करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत bye bye.
Tata, bye bye.